शुभ सकाळ. तर आज आहे संडे आणि आज आम्ही नानांकडे बनवणार आहोत मस्त नॉनव्हेज. आता नॉनव्हेजमध्ये काय असेल हे आपण बघूया. त्याची पूर्वतयारी तर आम्ही चालू केलेली आहे. म्हणजे इथे बघू शकता कांदा कापून ठेवला आहे ताईंनी आणि इथे खोबरं भाजून कापून चिरून घेतलेलं आहे, लसूण साफ करून झाला आहे. तिकडे काकूंच्या भाकरीसाठी काकूंनी पिठाची उकड घेतली आणि आता भाकऱ्या करायच्या बाकी आहेत.
वाटत ना, म्हणजे मेन पालखीच्या भेटलं असताना.
इथे भाकऱ्या एक चालू आहे, तिथे काकू वड्यांसाठी उकड घेत आहेत.
वड्यासाठी उकर घेते. काय एवढं सांगते मग.
नाना इथे बसलेत आणि मस्त वजडी म्हणतात ते साफ करायला बसलेत
अरे.
आणि काम चालू आहे इथे. इथे काकूनी मस्त आपले वडे तयार केलेले आहेत. येस. अर्धे तळून झाले, अर्धे तळायचे आहेत आणि तिथे अर्धे करायचे आहेत. तर इथे बघू शकता, इथे मस्त आपलं मटण शिजतंय, नो मटण.
इथे चिकन आहे, मटन आहे, मटन.
आणि इथे वजडी आपण कुकरमध्येच डायरेक्ट फोडणीला दिलेली आहे, नानांनी बनवलेली आहे मस्तपैकी. आणि ते आरोही माझ्याबरोबर गप्पा मारायला आली आहे, टाइमपास करायला माझ्यासोबत ना आरोही?
हा, मावशी, मस्त स्मेल येते.
मस्त स्मेल येते ना?
हा.
मग बनवलं कोणी?
मी दोन्ही.
हम्म. इथे आमच्या इथे मस्त बघा मांदेली कोळंबी फ्राय रेडी झालेला आहे. वाव.
तू पण करत जा काय स्किन आहे ना तुझी जळजळेल आणि स्किन थोडी जळल्यावर आहे ना, तुझी स्किनचे जे पिंपल आहे ना, पिंपल.
आणि इथे इथे मस्त कालवण तयार आहे. तिथे मटण आणि वजडी रेडी झाले. इथे मच्छीचं कालवण आणि फ्राय तयार झालेलं आहे. मस्त मज्जा येणार आहे जेवायला.
मावशी, तिथं जेवतोय तिथं.
हम्म, चांगलं बनलंय.
माझे कपडे नको.
चला इथे मस्त आता छोट्यांची पंगत बसलेली आहे.
अरे,
दक्ष, गरम आहे हा दक्ष.
हे काय होतं?
हे मटण आहे.
अरे, हे घे.
मटण हे नरम
ए कसं झालंय काय सांगा.
गरम आहे गरम आहे.
हा मस्त आहे ना?
हा,
आवडलं.
मस्त आहे.
मस्त.
आणि
ए वजरी लिमिटेड खा रे, कोणाला देऊ नको वजरी जास्त.
का वजरी बघा,
कोणी खाऊ नका रे वजरी.
बटाट देऊ त्यातलं?
वजडी बघा काय मस्त दिसते एकदम मस्त परफेक्ट.
बटाट देऊ?
पाणी बिणी मस्त आलंय ना नाना एकदम ह्याच्यात.
परफेक्ट झाली ती ऍक्च्युली ना.
हा पाणी बिणी मस्त, म्हणजे बरोबर जेवढं पाहिजे अशी सुकी तशीच झालेली आहे.
बटाट देऊ ना? तुला आवडलं तर ते घे हा.
आणि इथे
हा, बरोबर.
मच्छीवाल्यांसाठी, जे मटण वजडी वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी मच्छी पण आपली रेडी आहे.
सर्व रेडी आहे.
छान झाले. अय, मग काय मटण खातोस ना तू? बटाट देऊ त्यातलं? आ, नको? बटाट नको?
तर असं आमचं आज कर स्पेशल जेवण जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. इथे बघू शकता भात, भाकरी, वडे, कोशिंबीर, इथे वजडी, सुकं मटण, मांदेली, कोळंबी आणि हा मांदेली आणि कोळंबीचा रस्सा. असं छान असं मस्त ताट तयार झालंय. तर या सगळ्यांनी जेवायला.